आपल्या बहीण भावाच्या नात्याचा स्नेहबंध जपत नऊ वर्षाची अखंड परंपरा यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रभा मंगलम अंजनगाव सुर्जी येथे अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने आयोजित या भाऊबीज सोहळ्यासाठी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील व शहरातील शेकडो अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर भगिनींनी उत्स्फूर्त गर्दी केली आहे. हा संपूर्ण सोहळा अत्यंत भावनिक आणि आनंददायी ठरलाय. समाजाच्या तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचून अविरतपणे कार्य करणाऱ्या या सर्व भगिनींच्या सन्मानार्थ नऊ वर्षापूर्वी जिल्हा परिषद व आमदार म्हणून कार्यरत असताना, आज खासदार असताना भाऊबीज सोहळा अविरत सुरू आहे. तेव्हापासून आजतागायत एका भावाच्या नात्याने या सर्व भगिनींना साडीचोळी, आपुलकीचा पाहुणचार आणि सुप्रसिद्ध खंडेलवाल ज्वेलर्स तर्फे भेटवस्तू देऊन हा सण साजरा करण्याची परंपरा खासदार बळवंत वानखडे हे अखंडपणे जपत आले आहे. या सोहळ्यात अनेक भगिनींनी आपले मनोगत व्यक्त केलंय. कठीण प्रसंगी एका भावाप्रमाणे तुम्ही आमची साथ दिली, अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. त्यांच्या या प्रतिक्रिया ऐकून मनस्वी समाधान आणि आनंद मिळालाय. आपल्या या बहीण भावाच्या नात्याला हा स्नेहबंध असाच अविरत बहरत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रदीपभाऊ देशमुख, शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी अंजनगाव सुर्जी यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती वासंतीताई मंगरोडे, माजी जिल्हा परिषद सदस्या, रामेश्वर भाऊ अभ्यंकर, ज्येष्ठ काँग्रेस नेते, गणेशभाऊ देशमुख, अशोकभाऊ लोटिया, कलीमभाई, महासचिव काँग्रेस कमिटी अमरावती ग्रामीण, किस्मतभाई, माजी नगरसेवक, राजूभाऊ कुरेशी, आशिक अन्सारी, अमोलभाऊ जाधव, सुधाकरराव खारोडे, सुरेशदादा साबळे, ज्येष्ठ पत्रकार, संजूभाऊ सरोदे, रमेशभाऊ सावळे, तालुकाध्यक्ष अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटी अंजनगाव सुर्जी, प्रेमकुमार बोके लेखक, तेजसभाऊ अभ्यंकर, गजानन सरदार, सौ सपनाताई शिंगणे, स्मिताताई घोगरे, स्मिताताई बोके यांच्यासह खासदार बळवंत वानखडे मित्रपरिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.